घरात लिंबू आणि मिरची एकत्र का ठेवू नये? घरावर व दुकानावर लिंबू आणि मिरची एकत्र बांधून लटकवल्याने तुम्ही अनेकदा पाहिलेले आहे की एवढीच नाही तर अनेक लोक आपल्या वाहनामध्ये लिंबू मिरची लटकवत असतात. लिंबू आणि मिरची घराच्या दरवाजावर किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लटकवल्यास घर आणि व्यवसायात वाईट नजर लागत नाही असं म्हटलं गेलेलं आहे की दुसरीकडे अनेक लोक याला अंधश्रद्धा म्हणत असतात. घरामध्ये किंवा कार्यालयाबाहेर लटकवले जाणारे लिंबू आणि मिरचीच्या वास्तुशास्त्रामध्ये विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहे. उपाय व तोडगे कशा पद्धतीने करावेत आणि आपल्या घरात जर तुम्ही लिंबू आणि मिरची एकत्र ठेवत असाल तर याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. तर लिंबू मिरची बाजारातून विकत घेतल्यानंतर घरात एकत्र कधीही ठेवू नये, पण मान्यतेनुसार या दोन्ही गोष्टी एकत्र ठेवू नये. वाईट शक्तीपासून बचाव व्हावा यासाठी घर किंवा दुकानामध्ये लिंबू मिरची बांधली गेलेली आहे. घरात लिंबू व मिरची एकत्र ठेवू नये, कारण असं करणं अशुभ मानलं गेलेलं आहे. वास्तुशास्त्रामध्ये घरात लिंबू मिरची एकत्र ठेवल्यास दारिद्र्य येत असते, घरात अलक्ष्मी प्रवेश करत असते. दारिद्र्य देवीला आंबट तिखट आवडत असते, यामुळेच लिंबू व मिरची एकत्र ठेवू नये. त्यामुळेच घराबाहेर बांधली जाते लिंबू मिरचीला. दारिद्र्य आणि अलक्ष्मी जिथे प्रवेश करत असते तिथे कायम भांडणं, कलह, वाद, क्लेश, भांडणं होत असतात. दारिद्र्य आणि अलक्ष्मी जिथे प्रवेश करत असते तिथे कायम भांडणं होत असतात, घरामध्ये दुःख संकट यायला लागतात. त्यामुळे घरात फ्रीजमध्ये लिंबू आणि मिरची वेगवेगळ्या ठेवलेल्या पाहिजेत, एकत्र कधीही ठेवू नये. अनेकदा तुम्ही हळदी कुंकू लावलेला अर्धा लिंबू आणि तुक लिंबाचे जे तुकडे आहे हे रस्त्यावर इकडे तिकडे पडलेले असतात. तर असे तुटलेले तुकडे जे आहे ओलांडू नयेत, अन्यथा आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव होत असतो, वाढत असतो व कोणतंही हातात काम घेतलं पूर्ण होत नाही. सतत अडथळे, अडचणी, समस्या आपल्याला उद्भवतात. ज्योतिषशास्त्रात जर तुम्हाला करिअरमध्ये यश मिळवायचे असेल तर एक लिंबू कापून त्यामध्ये चार लवंगा घालाव्यात. त्यानंतर ओम श्री हनुमते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. घरामध्ये किंवा मंदिरामध्ये तुम्ही करू शकता. एकशे आठ वेळा जपमाळ तुम्ही करायचा आहे आणि हे जे लिंबू आहे हे आपल्या अंगावरून सात वेळा उतरून चौरस्त्यामध्ये फेकायचं आहे. हा उपाय केल्याने करिअरमध्ये यश मिळत असते. व पौर्णिमा असेल, अमावस्या किंवा मंगळवार किंवा शुक्रवार, बुधवार या दिवशी आपल्या घरावर पाच मिरच्या आणि एक लिंबू मधोमध लावायचा आहे आणि त्यामध्ये एक बिबुवा टाकायचा आहे. आपल्या उंबरवट्यावर दरवाजाला आपल्याला उजव्या साईडलाही बांधायचा आहे. यामुळे घराला दृष्ट लागत नाही, नजर, वास्तुदोष, नकारात्मकता आहे ही आपल्या घरामध्ये लागत नाही. मुलाची, पतीची भरभरून प्रगती होत असते, प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.